मित्रांनो, अशा प्रकारे मका पेरणी चालू आहे टोकन पावरनं. कोणी 3 फण बंद केलेले आहे, 4 फण चालू आहे. मोरघास किंवा कणसासाठी मका अतिशय भारी येते टोकन पावरीनं. आपला घरचा ट्रॅक्टर होता, पण ते आपल्याकडे टोकन पावर नव्हते, त्यामुळे पप्पूला आज बोलवलं होतं मका पेरण्यासाठी व त्यानंतर भुईमुगून पेरणी करून घेणार. अशा प्रकारे मित्रांनो टोकन पावरीने आमच्याकडे पेरणी सुरू आहे. खरीपाची पेरणी, पाऊस पण झालेला आहे हो. आता पावसाचं वातावरण पुन्हा गरम पण होते. लवकरच आपल्याकडे मान्सून सक्रिय होईल, पाऊस पण सुरुवात होईल, त्यामुळे मका पेरून घेऊया. बाजरी काय अद्याप पेरलेली नाही, बाजरी पेरल्यानंतर पुन्हा पाऊस झाले हो, बाजरी दबली जाते व त्यानंतर बाजरी उतरत नाही, त्यामुळे डबल दोबार पेरणी संकट आपल्याकडे उभं राहतं. अशा प्रकारे आता पेरणीचं काम सुरू आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस झाला का, पेरणी सुरू झाली का, एक कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू आहे. शेतकरी मित्र आपला बळीराजा पेरणीची लगबग सुरू आहे सगळीकडे. मित्रांनो, तुमच्याकडे पेरणी सुरू आहे का, एक कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओमध्ये दाखवली माहिती तुम्हाला आवडली का ती पण कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागे तुम्ही बघू शकता पेरणी सुरू आहे. आपला ट्रॅक्टर होता, पण आपल्याला टोकन पद्धत पावर नव्हती, त्याकडे पप्पू बोलला होता. आपण नंतर बाजरीची पेरणी नंतर करणार होता. आता सध्या भुईमुग मकाची पेरणी करून घेतली आहे. आमच्याकडे 700 रुपये तास चालू आहे ट्रॅक्टरचा टोकन पावर. तुमच्या काय चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्याकडे पेरणीसाठी ट्रॅक्टरला 700 रुपये तास आहे, प्रति तास 700 रुपये पाबरीला. तुमच्याकडे मित्रांनो काय तास आहे असं कमेंट करून नक्की सांगा. पहिला इथं गहू होता, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, गव्हाचं रान आहे. गव्हाच्या रानामध्ये मका पेरायचं काम सुरू आहे. रान बदलून घ्यावं लागतं मकाला, कारण तेच तेच रान घेतल्यामुळे मका होत यायच नाही, मग जमिनीचा पोत पण सुधारत नाही, जमीन उतरते थोडी. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही आता गव्हाच्या रानात मका पेरायचं काम चालू आहे. आणि यानंतर भुईमुगून पेरणी करणार तुम्हाला ते थोडक्यात पण दाखवणार आहोत, ते पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. बघू शकता आता आभाळ पण आलेले, खूप भरपूर असं गरम पण होते, पावसाचं वातावरण पण व्हायला लागलेलं आहे. आता आपली पेरणी चालू आहे. वावर लवकर पेरून झालं पाहिजे, नाही बांधणीचं रान इथं थोडा पाऊस झाला तरी चिकट होते. अशा प्रकारे पेरणी चालू आहे. तर मित्रांनो, पावसाळा आता सुरू झालेला आहे, आता उन्हाळा संपलेला आहे. अशा प्रकारे आम्ही ट्रॅक्टरना पेरणी करून घेत आहे. व्हिडिओ बनण्याचं कारण असं की शेतकऱ्याचे एक आपलं जीवन असं असतं, ह्या पावसावर शेती वादळ असते, शेतकऱ्याला दुसरं काही उत्पन्न साधन पण नसतं, त्यामुळे आता पेरणी करायचं काम चालू आहे. अशा प्रकारे पप्पू पेरीत आहे. मी आज सुवर्णा कंपनीची मका घेतलेली होती, 650 रुपये प्रति बॅग आहे. ती बॅग पेरणी सुरू आहे आपल्या. त्या प्रकारे 4 फण चालू आहे, 3 होल बंद करले, 7 फणी बाबर आहे आमच्याकडे. पाहू शकता आता तिकडे मका पेरायचं काम सुरू आहे. ट्रॅक्टर येणार आहे, एवढा भुईमुग पेरायचा आहे. आता कंचं भुईमुग कंची जात आणली, कंची व्हरायटी याच्या बघा. वेस्टर्नचं बायोसीड टॅक 24 म्हणून किंग ब्रँड. दादा काय पेरायचं भाऊ? नट पेरायचे का? या अशा प्रकारे भुईमुगाचं बी आहे पेरायचे. दादा पण आलेले, ट्रॅक्टर तिकडे चालू आहे आता. मित्रांनो भुईमुग पेरून घेऊया.
तर मित्रांनो, आपल्याला टोकन पावरीचे फायदा का असा असतो की आपण मटेरियल सुद्धा करू शकतो. बघ, अशा प्रकारची 15-15 जातीचं मटेरियल आहे, 15-15 म्हणून मटेरियल ते टाकलेले. आता मका पेरून झाले, आता हे भुईमुग पेरतात. अशा प्रकारे टॅक 24 नावाचं भुईमुगाचा वाण आहे, तर आपण या क्षेत्रामध्ये पेरणार आहोत. इथं मग 2 वर्षापूर्वी झेंडूचा बाग होता, तुम्ही त्याचा पण व्हिडिओ बघितलेला आहे. आता इथं या टोकन पावरीने आता हा भुईमुग पेरणं बघूया कसा उतरल, तो व्हिडिओ पण तुम्हाला नंतर दाखवू. आता मका पेरून झालेली आहे. आता हे टोकन पावरीच्या चकल्या बदली करते कशा प्रकारे बदली करते, मी पण पहिल्यांदा पाहिलेले. अशा प्रकारे आता बदली करायचं काम चालू आहे. 3 नंबरचं भुईमुग पेर पेर करते. तर आता हे चकल्या काढून झाल्या, आता 3 नंबरच्या चकल्या टाकायच्या भुईमुगाला. त्याची कोण संपूर्ण पावरीची प्रत्येक नंबर आहे, काय काय पेरत असतं तेव्हा. अशा प्रकारे संपूर्ण बाजरी, ज्वारी, गहू, मका अशा प्रकारे पेरणी करली जाते. टोकन गोणीमध्ये भरपूर सामान आहे भुईमुग पेरण्यासाठी. आता हे याच्यावाला बदली करून घ्यायचे, आपल्या चकले म्हणतात त्याला. अशा प्रकारे चकली रोवली जाते. त्यानंतर ते असं बी व्यवस्थित उचलून टाकतं, त्याला टोकन पद्धत पावर अशी म्हणतात. तर नवीनच आले, धरती ॲग्रो कंपनीचं आहे ती. पेटी बॉक्स 25,000ला बसला होता, संपूर्ण पावर 50,000पर्यंत जाते. पाठीमागच्या बॉक्समध्ये मटेरियल राहते, 15-15 मटेरियल आहे. ह्या पेटीमध्ये आपण भरणार आहोत. त्यानंतर हे सुरू झाले अशा प्रकारे उचलून टाकलं जातं. ह्या 15-15चं मटेरियल आहे. मक्काला, भुईमुगाला अत्यंत उपयुक्त असं मटेरियल आहे 15-15 टोकन पद्धतीची पावर. अशा प्रकारे पेटीमध्ये आता भुईमुगाचं बी भरून घेतलेलं आहे. पाठीमागे मटेरियल भरले व थॅमिट पण टाकलेलं भुईमुगासाठी. ते भुईमुग टॅक्सी वेस्टर्नचं बी. तर आता भुईमुग पेरणी सुरू आहे, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ट्रॅक्टर चालतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो भुईमुगाचं बी पडतंय. कसं पडतंय.
तर मित्रांनो, महिंद्राट्रॅक्टर चालवायची वेगळीच मजा असते. पप्पूला म्हणलं, पो मी एक दोन चक्कर मारून बघतो. अशा प्रकारे मी पेरणी सुरू केली. तर ट्रॅक्टर एकदम भारी चालत होता, एकदम सरळ. महिंद्राट्रॅक्टर मी पहिल्यांदा चालवून बघितला पेरणीचा, पाबरीचा. मित्रांनो, जमते का पेरणी एक कमेंट करून नक्की सांगा. मी सोनालिका ट्रॅक्टर चालवतो, पण महिंद्राट्रॅक्टर पहिल्यांदा पाबरीवर हातात घेतला होता. अशा प्रकारे पेरणी सुरू आहे मित्रांनो. बघा पाहू मित्रांनो, कशी चालते पाबर आपल्या पप्पूची. ट्रॅक्टर जमतो काय मला पेरणीचा, कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, आता आपलं भुईमुग मका पेरून झालेलं आहे. आता ट्रॅक्टर जाणार आहे दुसरं. आपल्या आपल्या ट्रॅक्टर बाजरी पेरायची, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं संपूर्ण रान फिरून झाले. आपल्या खरीपाची पेरणी आता जवळ झाली, फक्त बाजरी बाकी राहिली. भुईमुग, मका, अजून सोयाबीन पण पेरायची, ती पण बाकी राहिली. चला ते मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा पाहण्यामध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.